अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री झाल्यानंतर प्रथमच सोलापूर दौऱ्यावर येत असून त्याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जोरदार तयारी करण्यात येत आहे. अजित पवारांच्या या दौऱ्यामध्ये जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाचे उद्घाटन, शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाचे उद्घाटन यासह सोलापूर जिल्हा पदाधिकारी कार्यकर्ते आणि शहराचा पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा होणार आहे. तसेच सोलापूरच्या रामवाडी भागामध्ये गटनेते तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनीही महिलांसाठी साडी वाटपाचा मोठा कार्यक्रम घेतला आहे. त्या अनुषंगाने जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील यांनी आपल्या नवीन जिल्ह्याच्या कार्यालयात जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी, सर्व तालुकाध्यक्ष, महिला पदाधिकारी यांची बैठक घेतली. या बैठकीला जिल्हा खजिनदार राजेंद्र हजारे, माळशिरसचे नेते उत्तम जानकर, पंढरपूरचे नेते कल्याणराव काळे, दक्षिणचे बाळासाहेब बंडगर, महिला आघाडीच्या लातूर निरीक्षक सुवर्णा झाडे, राष्ट्रवादीचे युवक आघाडी यांच्यासह सर्व तालुकाध्यक्ष मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुती सरकारमधून राज्याचे उपमुख्यमंत्री झाल्यानंतर अजित पवार हे प्रथम सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यांचा दौरा यशस्वी करण्यासाठी प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे. आपल्या प्रत्येक भागात अजितदादांचे बॅनर, पोस्टर लावावेत. या मेळाव्याला आपल्या भागातून जास्तीत जास्त कार्यकर्ते उपस्थित राहण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावेत, अशा सूचना जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे यांनी दिल्या. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी आपली संघटनात्मक बांधणी करून सोलापूर जिल्ह्यात अजित पवारांची ताकद सिद्ध करावी, असे आवाहन उपस्थितांना केले.
नियोजित दौरा 3 तारखेला या ठिकाणी आहे. त्या दौऱ्यामधले दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालय आणि ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाचं उद्घाटन आणि शहरातल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन आणि शासनाची एक आढावा बैठक सगळ्या अधिकाऱ्यांची, असा दादाचा हा प्रमुख कार्यक्रम आहे. आणि त्यामध्ये वेगवेगळ्या अडचणीची जी काय उद्योगपती असतील, वकील असतील किंवा छोट्या मोठ्या संघटना असतील, त्यांनाही दादा भेटी देणार आहेत आणि त्यांच्या अडीअडचणी ऐकून घेणार आहेत. असा जिल्ह्याचा कार्यक्रम दादांचा आहे.
आणि त्यांच्यासोबत कोण कोण असणार आहे?
आदरणीय दादांच्या बरोबर आमचे प्रदेशाध्यक्ष खासदार तटकरे साहेब, आपल्या महिला आघाडीच्या राज्याच्या अध्यक्ष आणि आमच्या महिला कमिटीच्या नामदार रुपालीताई चाकणकर आणि आमच्या फ्रंटलचे सगळे अध्यक्ष, युवक अध्यक्ष, विद्यार्थी अध्यक्ष असे सगळेजण उपस्थित राहणार आहेत.